StreeTalks हा हिंदी चित्रपट जो आहे तो 8 मार्च रोजी रिलीज होणार आहे. या हिंदी चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत मी असणार आहे. खरं तर मी जे काही सामाजिक काम करते, ज्या महिला सबलीकरण, स्त्री पुरुष समानता या विषयावर काम करते, तोच विषय, ज्वलंत विषय जो आहे त्याची जनजागृती करण्याचं काम या चित्रपटातून मी या मुख्य भूमिकेत करत आहे. मासिक पाळीच्या संदर्भामध्ये आम्ही जो संघर्ष केला, स्त्री स्वातंत्र्याच्या बाबतीत जो काही लढा दिला, या बाबतीत सुद्धा ज्वलंत जो काही विषय घेऊन डोळ्यात अंजन घालण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. कारण मासिक पाळीचा विषय घेतला तर मासिक पाळी आल्यानंतर तो देवाधर्माशी जोडला जातो, अंधश्रद्धा जोडल्या जातात, पण ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि महिलांनी कुठेही न घाबरता जे आहे ती मासिक पाळी आल्यानंतर कुठेही त्या जाऊ शकतात. घाबरू नका, निर्भय व्हा, हा यातून संदेश आहे. काही जसे युवक युवती ड्रग्ज ॲडिक्शनच्या जाळ्यात अडकलेले आहेत, त्या ड्रग्जच्या माध्यमातून जे आहे ते बाहेर काढण्याचं काम सुद्धा या चित्रपटात आम्ही करतोय. आणि अनेक असे विषय आहेत की जे या चित्रपट महिलांच्या बाबतीत असल्यामुळे तुम्हाला ते तिथं पाहायला मिळतील. यामध्ये 19 महिला आहेत, एकही पुरुष कॅरेक्टर जे आहे ते या चित्रपटात नाही. महिला प्रधान हा चित्रपट जरी असला तरी पुरुषांना कुठेही कमी दाखवण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे निश्चितच बॉलिवूडमध्ये हिंदी चित्रपटात अशा पद्धतीचा कदाचित याआधी चित्रपट आलेला नसेल, पण निश्चितच जशा महिला आहेत तसे पुरुष सुद्धा हे प्रेक्षक म्हणून हा चित्रपट बघायला येतील. कारण हा चित्रपट पूर्णपणे महिला सशक्तीकरणासाठी, समानतेचा संदेश देण्यासाठी आणि महिला राज या देशात येण्यासाठी संदेश देण्यासाठी हा चित्रपट आलेला आहे.
कधीपासून येणार?
8 मार्च रोजी हा चित्रपट संपूर्ण देशामध्ये रिलीज होईल.